दरम्यान कराडला बीडचे पोलीस निरीक्षक बल्लाळ कस्टडीमध्ये व्हीआयपी ट्रीटमेंट पुरवतात असा आरोप देखील आता होऊ लागलेला आहे. त्यावर तक्रार आल्यास संबंधित आरोपांची चौकशी करू असं बीडचे नवीन एस पी नवनीत कावत यांनी म्हटलंय. कराडची इतकी शाही बडदास्त का यावरून देखील टीका होतीय. पाहूया.
एखाद्या समाजसेवकाला रिमांडला नेत असताना जशी ट्रीटमेंट दिली जाते तशी ट्रीटमेंट कराडला मिळत होती. मीडिया मागे सरका, बाजूला व्हा म्हणणारे हे आहेत शीतल कुमार बल्लाळ. हुद्दा पोलीस निरीक्षक, ठिकाण बीड शहर. त्याच पी आय बल्लाळ यांची आता चौकशी होऊ शकते. कारण ठरलंय आरोपी कराड सोबतची एक कथित व्हायरल ऑडिओ क्लिप आणि कराड सोबतच्या मैत्रीपूर्ण संबंधांचे आरोप. सेलिब्रिटी चौकीत आल्यावर जशी रेलचेल होते त्याचप्रमाणे कराडला ने आण करताना पी आय बल्लाळ आघाडीवर राहिले. अगदी आरोपीच्या खांद्यावर हात ठेवून बीड शहराचे पोलीस निरीक्षक बल्लाळ कराडला गाडीत बसवतात. याच बल्लाळ यांनी कराडला बीड पोलीस कोठडीत व्हीआयपी ट्रीटमेंट दिल्याचा आरोप होतोय. कराड आणि पी आय बल्लाळ यांच्या कथित क्लिपमध्ये कराड सनी आठवले नावाच्या व्यक्तीला सोडून द्या म्हणून सांगतो. त्यावर संवादानुसार बल्लाळ अगदी अलवारपणे अण्णा तुम्ही शिफारस करू नका, त्याची शिफारस संदीप क्षीरसागर करत आहेत असं बल्लाळ सांगतात.
ओम नमः शिवाय.
ओम नमः शिवाय अण्णा, काय म्हणताय?
काय नाही, ते सनीला नका गुंतवू आता संशयित, पण झाली त्याची चूक झाली, ते माफी मागायला जाऊ दे त्या.
अरे अण्णा, सनी बद्दल शिफारस करू नका. संदीप क्षीरसागर शिफारस करत होते.
दादा तुमचा भाऊ आहे मी.
याआधी ज्यांच्यावर अनेक गंभीर गुन्हे दाखल आहेत त्यांच्यासोबतच पी आय राजेश पाटील फिरतो. सर्वसामान्यांची ज्यांच्यावर रक्षणाची जबाबदारी आहे ते अगदी सेवकाप्रमाणे कराड सोबत वावरत असल्याचं सीसीटीव्ही फुटेज समोर आलं. त्यानंतर कोणत्याही पदावर नसलेल्या कराडला दोन पोलीस बॉडीगार्ड होते. एसआयटीत कराडसोबत चांगले संबंधांचे काही पोलीस घेतल्यामुळे नंतर बोंब उठवल्यावर त्यांना काढण्यात आलं.
त्यामुळे या प्रकरणात अजून तरी कराडसोबत काही पोलिसांच्या मैत्रीपूर्ण संबंधांचे आरोप अद्याप थांबलेले नाहीत.
परवाच्या दिवशीच्या व्हिडिओचा उल्लेख देखील नाहीये. आता परवा जर एवढा व्हिडिओ बाहेर आला असेल की ज्याच्यात सगळे आरोपी एकत्र आहेत, ह्या गोष्टीची आम्हाला चौकशी करण्यासाठी अधिकचा वेळ हवा, न्यायालयीन कोठडी देण्यात येऊ नये असं म्हणायचं सोडून त्यांना ना न्यायालयीन कोठडी देण्यास आमची हरकत नाही, आमचा तपास संपला म्हणून सांगितलं. संपला तर त्या महाशयांना कधी बेड्या घातलेल्या मी बघितल्या नाही आहेत. राजा महाराजासारखे ते येतात, गुन्हेगार आहेत ते, एक नाही चौदा एफ I R आहेत त्यांच्यावर. त्या माणसाला बेड्या ठोकून हात जसे तुम्ही इतर दहा हजाराची चोरी करणाऱ्या गुन्हेगाराचे आवळताना तसे हात आवळायला पाहिजे त्या माणसाच्या, पण तसं करताना आपल्याला दिसत नाहीये. का तर यांच्यावर राजकीय बडदस्त आहे सगळी त्यांची. ते हे सगळं ना बघवत नाही आता. आता असं डोकं फिरायची पाळी आली आणि सीजेना पत्र लिहिलं, डीजीना दिलं, एडीजीना दिलं, तरी यांची बडदास्त संपत नाही, संपत नाही. I mean काय बोलायचं आता, अशी परिस्थिती झाली.
Bureau report, T V nine Marathi.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.